भुसावळ शहरातील रमारत्न संचलित क्रांतिकारी सावित्रीबाई फुले महिला मंडळ यांची 2 फेब्रुवारी रोजी तक्षशिला बुद्धविहारात अध्यक्षा रंजना सुभाष शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्ताने समिती गठीत करण्यात आली. यावेळी जयंती उत्सव समिती अध्यक्ष म्हणून वेणूबाई गायकवाड, उपाध्यक्ष सुरेखा शिंदे, खजिनदार रंजना शिंदे, सचिव ज्योती विजय भालेराव यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी रुपाली शेळके, कोमल तायडे, आशा भालशंकर, आशा सुरवाडे, मीना तायडे, ज्योती वाघचौरे, अर्चना हिवरे, सरस्वती माने, मंगला पवार, सुशीला दाभाडे, प्रतिभा वाघ, श्रावण साळुंके, दगडू गायकवाड, माणिक उदागे, SK Magare, Ashok Nikam आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
25च्या जयंती उत्सव समिती आपल्या वार्डातील 2 फेब्रुवारीला यांची निवड झालेली आहे. या ज्यांची निवड झालेली आहे अध्यक्ष म्हणून ते आहेत आमच्या ताई येनुताई गायकवाड, उपाध्यक्ष आहेत सुरेखा शिंदे, ज्योती भालेराव सचिव, खजिनदार रंजना शेळके. तर अशी ह्या आपल्या बुद्धविहार समितीच्या लोकांनी ही कार्यकारिणी निर्माण केलेली आहे आणि यांना आपण सर्व मिळून सपोर्ट देणार आहे. हो, त्यांना जे वर्गणी वगैरे लागेल ते सुद्धा आपण सर्व वार्डांनी यांना द्यायची आहे, कारण की आपल्याला ही फार महत्त्वाची जयंती आहे, कारण की वार्डामध्ये आजपर्यंत महिलांची कार्यकारिणी कुठेच झालेली नाही. ही पहिली कार्यकारिणी आहे जी की महिलांची झालेली.